मंडळी, दोन दिवसांपूर्वी बोरिवली आणि दहिसर परिसर गोळीबाराच्या घटनेनं हादरलाय. morris noronha नावाच्या माणसानं ठाकरे गटाचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्यावर पाच गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. गोळीबारानंतर मॉरिसनं सुद्धा स्वतःवर तीन गोळ्या झाडून आत्महत्या केली. गोळीबाराचा संपूर्ण थरार फेसबुक लाईव्हमध्ये दिसला. प्रत्यक्षदर्शी आणि मॉरिसच्या पत्नीनं जो जबाब दिला त्यावरून आता वैयक्तिक आणि राजकीय वादातून ही घटना घडल्याचं समोर आलंय. पण मग मॉरिसकडं ते पिस्तूल कुठून आलं? त्यांना अतिशय थंड डोक्यानं घोसाळकरांना संपवण्याचं प्लॅनिंग कसं आखलं? दोघांमध्ये फक्त पैशांचा वाद होता की आणखी काही? मॉरिसला दहिसरमध्ये मॉरिस भाई म्हणून का ओळखायचे? त्यांना चार दिवसांपूर्वी eknath shinde यांची भेट घेतलेली खरंय का? मॉरिसनं आत्महत्या केली का? त्याची हत्या झाली अशा शंका का उपस्थित होत आहेत? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आतापर्यंत abhishek ghosalkar हे कोण होते आणि त्यांची हत्या कशी घडली याची माहिती तुम्हाला मिळाली असेलच. आता आपण त्यांना मारणारा मॉरिस कोण होता आणि त्यानं कसं परफेक्ट प्लॅनिंग आखलं ते जाणून घेऊ. तर हा मॉरिस स्वतःला समाजसेवक म्हणून घ्यायचा. बोरिवलीत राहणाऱ्या मॉरिसला लोक मॉरिस भाई या नावानं ओळखायची. लॉकडाऊन काळात मॉरिसनं हजारो लोकांना रेशन वाटल्याच्या काही बातम्या आल्या होत्या. त्या काळात जनजागृतीसाठी बोरिवली ते वांद्रे इथं मॉरिसनं पदयात्रा काढल्याची माहिती काही न्यूज वेबसाईटवर आहे. तसंच अमृता फडणवीस आणि माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते मॉरिसला पुरस्कार देतानाचा एक फोटोही सध्या व्हायरल होतोय. morris noronha विरोधात पोलीस ठाण्यात बलात्कार, महिलेला अश्लील शेरेबाजी करणे असे दोन गुन्हे दाखल होते. बलात्कार प्रकरणी मॉरिसला अटक देखील झाली होती. काही महिने तो पुण्याच्या येरवडा कारागृहात बंद होता. दोन्ही गुन्ह्यांवेळी अभिषेक घोसाळकरांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि म्हणून आपल्याला अटक झाली अशी मॉरिसची समजूत होती असं नुकतंच त्याच्या पत्नीनं सांगितलं. त्यामुळे तो सतत मी याचा बदला घेणार अशी वाच्यता करायचा असंही त्याच्या पत्नीनं पोलिसांना सांगितलं. दरम्यान तेव्हापासून मॉरिस आणि घोसाळकर यांच्यातलं वैर वाढल्याचा पोलिसांना संशय आहे. तसंच दोघांमध्ये राजकीय वैर देखील होतं. मॉरिस दहिसर वॉर्ड क्रमांक एक मधून मुंबई महापालिकेची निवडणूक लढवण्यास इच्छुक होता, मात्र अभिषेक यांचा त्यासाठी विरोध होता. घोसाळकर यांनी आपल्या पत्नीच्या उमेदवारीचा दाखला देत नोरोना याला प्रभागात निवडणूक लढवू नये असं वारंवार सांगितलं होतं. दोघांमध्ये त्याबाबत बैठकही झाली होती. त्या बैठकांमध्ये अभिषेक यांनी मॉरिसला वॉर्ड क्रमांक आठ मधून निवडणूक लढण्याची ऑफर दिली होती, मात्र मॉरिसला ती मान्य नव्हती अशी माहिती मिड डे वृत्तसंस्थेने दिली आहे. त्याशिवाय दोघांमध्ये आर्थिक व्यवहारांवरून देखील काही वाद होते असा पोलिसांना संशय आहे. दरम्यान मॉरिसनं घोसाळकरांच्या हत्येचं प्लॅनिंग नेमकं कसं केलं ते आपण आता जाणून घेऊ. तर ऐका, जेलमधून बाहेर येताच मॉरिसनं दोघांमधील वाद मिटल्याचा बनाव केला आणि अभिषेक घोसाळकरांबरोबर जवळीक वाढवण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे मागच्या काही काळात abhishek ghosalkar यांचा वाढदिवस झाला तेव्हा मॉरिसनं घोसाळकरांना खुश करण्यासाठी दहिसर परिसरात शेकडो शुभेच्छांचे बॅनर लावले होते. अशा पद्धतीनं तो जवळीक साधत होता.
मिळालेल्या माहितीनुसार मॉरिसनं काल म्हणजेच गुरुवारी रात्री त्याच्या बोरिवलीच्या I C कॉलनीतील कार्यालयामध्ये हळदी कुंकू आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी त्यानं अभिषेक घोसाळकरांना देखील त्याच्या कार्यालयात बोलावलं होतं. त्यावेळी घोसाळकरांना अजिबात संशय आला नाही, कारण घोसाळकरांसोबत जे प्रत्यक्षदर्शी होते त्या महिलेनं प्रकरणाबद्दल अशी माहिती दिली की गणपत पाटील नगर इथं शिवसेनेचं ऑफिस आहे. आम्हाला त्याच दिवशी दुपारी तीन वाजता फोन आला की सर्व महिलांनी तिथे या. त्यानुसार आम्ही गेलो. कशासाठी आम्हाला बोलावलंय हे आम्हाला सांगितलं नव्हतं, पण तिथे आम्ही दोन तास बसलो. मग भाईंनी म्हणजेच abhishek ghosalkar यांनी सांगितलं की I C कॉलनीच्या शाखेमध्ये या. तिथं आम्ही दीड तास बसलो. मग समजलं की मॉरिस साड्यांचं वाटप करणार आहे. तेवढ्या दोन मिनिटांसाठी अचानक लाईट गेली, पूर्ण काळोख झाला. आम्ही आत बसलेलो, लाईट अचानक कसे गेले कळत नव्हतं. घोसाळकर शाखेच्या बाहेर उभे होते. तेव्हा मॉरिसनं सांगितलं की सगळ्या महिलांना आत बोलाव, रस्त्याच्या बाजूलाच ऑफिस आहे. मग परत म्हणाले नाही नाही, शाखेतच साड्या देणार. इतक्यात मॉरिसनं अभिषेक भाईंना त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावलं. दो मिनिट के लिए भाई जरा इधर आओ, इंटरव्ह्यू लेना है. आमचा प्रवीण नावाचा कार्यकर्ताही भाईंसोबत गेला. तो म्हणालाही की भाई क्यों जाना है इंटरव्ह्यू के लिए? तर ते म्हणाले चल दो मिनिट के लिए बुलाए तो जाके आते. ते ऑफिसमध्ये गेले. तिथे काय घडलं तो सीन प्रवीणनेच बघितला, कारण तो भाईंच्या सोबतच होता. इतक्यात तो शाखेजवळ पळत आला आणि म्हणाला की भाई को गोली मारा. गोळीबारानंतर जखमी झालेल्या भाईंना मदत करायला कोणी तयार नाही. आमची एक मैत्रीण, मी आणि प्रवीणने अभिषेक भाईंना उचलून बाहेर आणलं. रिक्षावालाही घ्यायला तयार नाही. शेवटी एका रिक्षा चालकाला तयार केलं आणि भाईंना करुणा हॉस्पिटलला नेलं, असा घटनाक्रम त्या महिलेनं सांगितला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मॉरिसनं घोसाळकरांना आत बोलावलं आणि फेसबुकवर लाईव्ह जाऊन आमच्यातला वाद मिटला असल्याचंच त्यानं जाहीर केलं. त्यानंतर आता इथून पुढं आम्ही दोघे एकत्र काम करणार असल्याचं सांगून त्यानं अभिषेक घोसाळकरांना चार शब्द बोलण्याची विनवणी केली. दरम्यान चालू व्हिडिओमधून तो दोन वेळा उठला. पहिल्यांदा तो लगेच माघारी आला, पण नंतर मेहुल is here म्हणत तो आणखी एकदा तिथून उठला. म्हणजे घटनास्थळी त्या दोघांव्यतिरिक्त अजून काही लोक होते असा आता पोलिसांना संशय आहे. त्यानुसार व्हिडिओमध्ये ज्या दोन जणांचा उल्लेख आहे त्यापैकी रोहित साहू आणि मेहुल पारेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळत आहे. त्यांच्याकडे संबंधित हत्येबाबत काही ठोस माहिती मिळते का याचाही पोलीस आता तपास करतायत. दरम्यान हा मेहुल पारेख कोण, त्याला मॉरिसच्या कटाची माहिती होती का, या प्रश्नांची उत्तरं आता पोलीस चौकशीतून मिळणार आहेत. तसंच मॉरिसनं ज्या पिस्तूलमधून गोळीबार केला ते पिस्तूल सुद्धा बेकायदेशीर असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे ते पिस्तूल मॉरिसचा अंगरक्षक मिश्राचं होतं. पोलिसांनी मिश्राला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि पिस्तुलाच्या परवान्याबद्दल विचारलं तेव्हा समजलं की मॉरिसकडे पिस्तूल वापरण्याचा परवाना नव्हता. त्यामुळे आता त्या प्रकरणाचा तपास क्राईम ब्रांचकडून सुरू आहे. दुसरीकडे मॉरिसचा बॉडीगार्ड मिश्रा आणि त्याच्या बायकोनं पोलिसांवर आम्हाला नाहक अडकवलं जातंय असा आरोप केलाय. तर आता मॉरिसच्या आत्महत्येबद्दलही अनेक शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्यात.
म्हणजे खरंच त्यानं स्वतःला संपवलं की तो दुसऱ्याच कोणाच्या गोळ्यांचा शिकार झाला, याबद्दल आता चर्चा रंगू लागल्यात. त्यावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मत व्यक्त केलंय. अंधारेंच्या फेसबुक पोस्टनुसार मॉरिसनं घोसाळकरांना गोळ्या घातल्याचं फुटेज कुठे समोर आलंय का? फक्त गोळ्या लागताना दिसल्या, त्या कोणी मारल्या हे दिसलंच नाही. आणि मॉरिस स्वतः सराईत गुन्हेगार होता, तो आधीही तुरुंगात जाऊन आलेला आहे. मग तुरुंगात राहण्याची सवय असताना यावेळी त्यानं आत्महत्या का केली असेल? बरं, आत्महत्या केली आहे असं एक वेळ मांडलं तरी त्यानं स्वतःला चार गोळ्या का झाडल्या? शक्य आहे का हे? माणूस पहिल्याच गोळीत अर्धमेला होतो, त्यात मॉरिसनं स्वतःवर चार गोळ्या कशा काय झाडल्या? भाजपा आमदार ganpat gaikwad यांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर केलेल्या गोळीबाराचे सीसीटीव्ही फुटेज काही तासात व्हायरल केले गेले. मग यावेळी त्या मॉरिसच्या कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज एक रात्र उलटून गेली तरी का बाहेर येऊ दिलं जात नाहीये? दरम्यान दोघांच्या भांडणात तिसराच कोणीतरी आपला राजकीय मार्ग साफ करून गेलाय असं तर काही नाही ना, अशी ही शंका त्यांनी उपस्थित केली आहे. तसंच पुढे त्यांनी लिहिलं की पोलिसांनी अगदी निपक्षपाती चौकशी करायला हवी, तरच महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेची ढासळलेली प्रतिमा आणि पोलिसांची होत असलेली बदनामी थांबण्यास थोडीफार मदत होईल. अजून बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत असं सुषमा अंधारे म्हणाल्या. उद्धव ठाकरेंनी त्यांचं मत व्यक्त केलं. ते म्हणाले की abhishek ghosalkar यांच्यावर मॉरिसने गोळ्या चालवल्या की आणखी कोणी गोळ्या चालवल्या, त्या दोघांना मारण्याची सुपारी कोणी दिली होती का, याचा तपास व्हायला हवा. दुसरीकडे sanjay raut यांनी घडल्या प्रकाराबद्दल एक धक्कादायक विधान केलं होतं. राऊतांनी असं ट्विट केलं की महाराष्ट्रात गुंडाराज, abhishek ghosalkar यांच्यावर गोळ्या झाडणारा morris noronha चार दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावर होता. मुख्यमंत्री त्याला भेटले, मॉरिस याला शिंदे सेनेत येण्याचे आमंत्रण दिले. वर्षा बंगला गुंड टोळ्यांचा अड्डा झालाय. आज त्यानं अभिषेकवर गोळ्या चालून बळी घेतला. फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्ण अपयशी, राजीनामा द्या. मुख्यमंत्री आणि त्यांचे बाळराजे रोज गुंड टोळ्यांना भेटतात, पक्षात प्रवेश देतात. गृहमंत्री अदृश्य झाले आहेत. राज्य गुंडांच्या तावडीत आहे. म्हणूनच कायद्याची भीती उरली नसून पोलीस हे शिंदे गँगच्या सेवेसाठीच उरले आहेत. abhishek ghosalkar यांच्यावरील गोळीबार धक्कादायक असल्याचं sanjay raut म्हणाले. मंडळी, मागच्या दोन तीन गोळीबाराच्या घटना बघता खरंच आता असं वाटू लागलंय की राज्यात कायदा सुव्यवस्था शिल्लक राहिली आहे का नाही? मरण इतकं स्वस्त झालंय का? महाराष्ट्रात खरंच गुंडाराज सुरू आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.